घटक तीन कल्याण युनिटने विष्णुनगर गुन्हा नंबर सोळा अब्ली पंचवीसमध्ये समांतर तपास केला सदरच्या घरपोडीच्या गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी मी तपास करत असताना लक्ष्मण शिवशरण आणि त्याचा साथीदार सुरेश पोटियान यांना ताब्यात घेतलं त्यांच्याकडे अधिक तपास केला चौकशी केली त्या अनुषंगानं युनिट तीनचे आमचे अधिकारी अजित शिंदे पोलीस निरीक्षक आणि संपवनी मुगले आ, पी एस आय विनोद पाटील यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये या गुन्ह्याचा तपास केला याच्यामध्ये दोन दो आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्या आरोपीकडून अद्यापर्यंत सहाशे सदुसष्ट ग्रॅम सोन्याचे दागिने रोख रक्कम असा एकूण चोपन्न लाख वीस हजाराचा मुद्देमान जप्त करण्यात आलेला आहे त्या आरोपींकडून आता आत्तापर्यंत एकूण पन्नास गुन्हे घरफडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत या अनुषंगानं युनिट टीचे अधिकारी आणि त्यांची टीम या सदरच्या गुन्ह्यामध्ये अजून आरु, कोण आरोपींचा समावेश आहे यांचे साथीदार कोण आहे त्याचबरोबर त्या आरोपींनी चोरी केलेलं जो सोनं आहे मध्यमाल आहे तो कोणत्या ठिकाणी विकला किंवा त्याची विल्हेवाट कशी लावी या अनुषंगाने अधिक आम्ही तपास करत आहे त्याचबरोबर अजूनही काही घरपोडीचे किंवा या अनुषंगाने इतरही गुन्हे वगैरे दिस येत आहेत का याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे दुसऱ्या पन्नास घरपोड्या किती कालावधीमध्ये केलेल्या आहेत आणि कशाप्रकारे ही चोरी करायची म्हणजे नेमकी मोडच काय होती हे प्रामुख्याने घरपोडीच करायचे बंद फ्लॅट असेल दिवसा किंवा रात्रीच्या वेळी त्यांच्याकडे जे साधनं होते किंवा हत्यारं होते हटवणे असेल तर वस्तू ड्रायव्हर वगैरे याच्या सहाय्यानं ते घराचा दरवाजा कडी कोंडा कुलूप तोडून ते गुन्हे करायचे या आरोपींवर यापूर्वी एकूण बत्तीस गुन्हे विष्णुनगर मानपाडा वागळे श्री ठाणे शहरामध्ये ठाण्यामध्ये आधीमध्ये गुन्हे दाखल आहेत तरी मोठी टोळी असू शकते का इराणी टोळीची चलन न किंवा ह्यापाठी दुसरी कुठली टोळी आहे का जसं पूर्वी बोलायचे चड्डी गँग अशा प्रकारचे काय आहे का Uh, सध्या आपल्याकडे दोन अटक आरोपी आहेत लक्ष्मण शिवशरण आणि सुरेश पोटियान uh, यांच्यासोबत अजून कोण त्यांचे साथीदार आहेत का किंवा इतर ठिकाणी इतर पोलीस uh, स्टेशनच्या हद्दीत त्यांनी काय गुन्हे केलेले आहेत का यांना मदत करणारे इतर कोण आरोपी आहेत त्या अनुषंगाने अधिक तपास आमचा सुरू आहे गुन्हे दाखल आहेत